आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
धनगर टाकळीच्या गोदापात्रात होणार दक्षिण कोरिया येथील भंतेजीचा उपसंपदा विधी. धनगर टाकळी अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी धनगर टाकळी येथील गोदावरी नदीची पाहणी केली. गोदापात्रामध्ये एक नैसर्गिक बेट आहे. या बेटावर दिनांक 1 फेब्रुवारी 2025 सकाळी 9 वाजता दक्षिण कोरिया येथील पूज्य भंते यांची उपसंपदा विधी अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष डॉक्टर उपगुप्त महास्थवीर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होणार आहे. यावेळी श्रीलंका येथील वंदनीय भिक्खू संघाची उपस्थिती राहणार आहे. भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो पाहणीसाठी आले असता धनगर टाकळीचे सरपंच प्रतिनिधी सैनाजी माठे, उपसरपंच शेख मखदूम, माजी सरपंच नरहरी साखरे, ग्रामपंचायत सदस्य मुकेश ढगे, ग्रामपंचायत सदस्य मधुकर ढगे, ग्रामपंचायत सदस्य नवनाथ साखरे, सर्वांचे मार्गदर्शक नेहमीच सामाजिक कार्यात सहभागी असणारे श्रीकांत हिवाळे सर्व उपस्थित होते. तर या प्रसंगी धार्मिक कार्यात अग्रेसर असलेले पप्पू ढगे, चंद्रकांत ढगे, नरहरी ढगे, महिला मंडळ गावकऱ्यांच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन डॉक्टर भदंत उपगुप्त महास्थवीर यांचे स्वागत करण्यात आले. दिनांक 1 फेब्रुवारी 2025 उपसंपदा विधीला देशविदेशातील मान्यवर भंते येत असल्यामुळे गावामध्ये स्वच्छता अभियान, नदी तीरावर स्वच्छता अभियान, साफसफाई, स्वागताचे बॅनर, शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्याचे अभिवचन गावकऱ्यांच्या वतीने सरपंच प्रतिनिधी प्राध्यापक सैनाजी माटे यांनी दिले. गावामध्ये सामाजिक ऐक्य सद्भाव पाहून भंतेजींनी समाधान व्यक्त केलं आहे. पाहूयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्षपाती वृत्तवाहिनीवर.